देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
न्याय हा आम्हाला मिळाल मिळेलच.
नाही, आम्ही होपफुल आहोत, कारण आमची केस मजबूत आहे, त्यामुळे योग्य निकाल येईल असं अशी आम्हाला अपेक्षा आहे. अर्थात निकाल येतपर्यंत आपण थांबलं पाहिजे, त्याकरता खूप त्याच्यावर स्पेक्युलेशन करणं, शेवटी सुप्रीम कोर्ट हे अपेक्स कोर्ट आहे, त्यामुळे त्यांच्या निकालाकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. त्याच्यावर कुठली अटकलबाजी, कुठले स्पेक्युलेशन करणे योग्य नाही आहे. पण आम्ही पूर्णपणे होपफुल आहोत.
एक चर्चा अशी आहे की निकालाच्या पूर्वी एकनाथ शिंदे राजीनामा देतील असं काही घटना तर किंवा विरोधक असं बोलतायत, कसं पाहताय?
मी माफ करा पण शब्द वापरतो, मूर्खांचा बाजार आहे, यापेक्षा जास्त मी बोलू शकणार नाही. कशा करता देतील एकनाथ शिंदे? काय कारण आहे? काय चूक केली आहे त्यांनी? एकनाथ शिंदे राजीनामा देणार नाहीत, एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो की पुढची निवडणूक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच आम्ही लढू.
सरकार स्थिर, सरकार स्थिर आहे असं मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात.
एकदम स्थिर,
Santosh Jadhav, T V nine Marathi.
तेव्हा सरकार स्थिर असून सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची आपण प्रतीक्षा करू असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे राजीनामा देणार नाहीत, ज्या सगळ्या शक्यता वर्तवल्या जातात याला आता देवेंद्र फडणवीस.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.